शासकीय आदिवासी मुला मुलींचे वसतिगृहातील प्रवेश क्षमता पाचशे वरून एक हजार करा, बिरसा फायटर्सची मागणी. प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांना निवेदन. नंदुरबार प्रतिनिधी. शासकीय आदिवासी मुला मुलींचे वसतिगृहातील प्रवेश क्षमता ही पाचशे वरून एक हजार वाढवा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, जिल्हा उपाध्यक्ष कर्ण सुळे, दीपक तडवी, पप्पू अवाया आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार अंतर्गत शहादा येथे शासकीय आदिवासी मुला मुलींचे वसतिगृहात सुरू आहेत. या वसतिगृहात विद्यार्थी प्रवेश क्षमता पाचशे इतकी आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील आदिवासी विद्यार्थी शिक्षणासाठी शहादा येथे येत असतात. वसतिगृहातील क्षमतेनुसार काहींना प्रवेश मिळतो, काही गरजू व गरीब विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश मिळत नसल्याने नाईलाजास्तव बाहेर खोली करून राहावे लागते व आपले शिक्षण जेमतेम पूर्ण करावे लागते. काही विद्यार्थ्यांची आर्थिक स्थिती ही हलाखीची असल्याकारणाने त्यांना बाहेर खोली करून राहणे व इतर खर्च परवडत नाही, म्हणून पुढील शिक्षण घेत नाहीत. परिणामी शिक्षणापासून वंचित राहतात. म्हणून शासकीय आदिवासी वसतिगृहातील मुला मुलींची प्रवेश क्षमता एक हजार इतकी वाढवावी अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून आदिवासी विकास विभागाकडे करण्यात आली आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra. शासकीय.
शासकीय आदिवासी मुला मुलींच्या वसतिगृहामध्ये प्रवेश क्षमता वाढवण्यात यावी या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांना निवेदन दिलेलं आहे. नंदुरबार प्रकल्प अंतर्गत शहादा येथे आदिवासी मुलांचे आणि मुलींचे वसतिगृह सुरू आहेत. त्या वसतिगृहामध्ये जवळजवळ पाचशे विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता आहे. ही पाचशे विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता पुरेशी नाही. नंदुरबार हा अतिदुर्गम जिल्हा आहे, आदिवासी जिल्हा आहे आणि आमचे जे विद्यार्थी आहेत हे अतिदुर्गम डोंगराळ भागातून शहरी भागामध्ये शिकायला येतात. शहादा येथे शिक्षण घेण्यासाठी ते येतात.
ज्यांचे नंबर लागतात ते विद्यार्थी त्यांचं शिक्षण वसतिगृहामुळे सोयीचं होऊन जातं आणि ज्यांचा नंबर लागत नाही त्या विद्यार्थ्यांची गैरसोय होते. त्यांना नाईलाजाने खोली करून इतर खर्चसुद्धा त्यांना नाईलाजाने करावा लागतो आणि काहींची ऐपत नसल्यामुळे, आर्थिक स्थिती खालावलेली असल्यामुळे, गरीब असल्यामुळे ते मुलं शिकू शकत नाही. नाईलाजाने त्यांना शिक्षण सोडावं लागतं, शिक्षणापासून ते वंचित राहतात. म्हणून वसतिगृहातील ही जी क्षमता आहे पाचशेवरून एक हजार विद्यार्थी क्षमता वाढवण्यात यावी अशी आम्ही आज मागणी केलेली आहे आणि ही मागणी त्वरित आदिवासी विकास विभागाने यावरती कारवाई करावी आणि मागणी मान्य करावी अशी आमची.